Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Hi hello guys, नमस्कार. मी अमृता आणि तुम्हा सर्वांच्या आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तर कसे आहात सर्व? I hope सगळे ठीकच असाल. तर तुम्हाला तर माहितीच आहे आज नवरात्रीचा फर्स्ट दिवस आहे आणि यावर्षीसुद्धा मी घट बसवणार होते आणि हे माझे दुसरं वर्ष आहे नवीन घरात राहायला आल्यापासून मी आणि दुसऱ्या वेळेस मी घट बसवत आहे. आणि दोन वर्ष कसं गेलं ते समजलंच नाही आणि बघता बघता दोन वर्ष उलटून गेले. आणि तुम्हाला सांगते, नवरात्रीचा फर्स्ट दिवस होता आणि व्हाईट कलरची साडी होती. ऑब्व्हियसली माझ्यापाशी व्हाईट कलरची साडी नव्हती, त्याच्यामुळे येलो कलरची साडी होती, पण त्याच्यावर व्हाईट वगैरे बॉर्डर होती आणि व्हाईट कलरचा माझ्यापाशी ब्लाऊज होता, त्याच्यामुळे थोडंसं मॅचिंग होत होतं. आणि मग माझ्यापाशी नसल्यामुळे मग मला ऑप्शन नसल्यामुळे मी येलो कलरची घातलेली होती. नेक्स्ट इयरला मी सगळ्या साड्या घेऊन ठेवणार आहे, म्हणजे मला नोबतच नाही येणार की ही साडी नाही ती साडी नाही असं होणारच नाही. आणि नवरात्रीचा फर्स्ट इयर आणि मी प्रत्येकच गोष्टी नवरात्रीला एक्सायटेड असते की कोणत्या कलरच्या साड्या वगैरे येणार आणि आपल्यापाशी कोणत्या वगैरे नसणार. आणि ज्या साड्या नसल्यामुळे लगेच हाफमोड होतं. तर सो असो प्लीज चलो. तर इथं मस्तपैकी मी रेडी वगैरे झालेली होती, मस्त तयार वगैरे होऊन मेकअप वगैरे केलेला होता आणि इथं चालूच होतं माझं घट वगैरे बसण्याची तयारी. आणि घट बसण्याचा टायमिंग एक वाजेपर्यंतच होता, त्याच्यामध्ये सगळं उरकून वगैरे घ्यायचं होतं. आणि लहान मूल घरामध्ये असलं ना तर टाइम कमीच पडतो, किती जरी असलं तर पण आपल्याला त्याच टायमिंगमध्ये करून घ्यायचं होतं ऑब्व्हियसली. आणि माझं सगळं अकरा वाजताच रेडी वगैरे झालेलं होतं. घरात लहान मुलं असलं ना त्याचं खायचं प्यायचं बघायचं वगैरे सगळं टाइम थोडासा इकडे तिकडे होतो, पण आपल्याला आपल्याला ॲक्युरेट टायमिंगमध्ये उगाच टाइम का दिला जातो की ह्या मुहूर्तावरच करा त्या मुहूर्तावरच करा. तर मी एक वाजायच्या सगळं माझं तयार झालेलं होतं आणि बसवून घेण्याचा विधी वगैरे केलेला होता. आणि घट बसवण्यासाठी एवढं सामान चक्क खूपच सामान लागतं आणि छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. चला तर मग मी तुम्हाला सांगते मी कसा कसा घट बसवला. पहिला आपण कलश स्थापित करूया. प्रथम मी एक पाट घेऊन त्यावर लाल कपडा हातरला, एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून आणि एका कलशामध्ये पाणी ओतून त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, रुपया, सुपारी आणि हळकुंड टाकायचे आणि एक फुल वाहायचं आणि त्याच्यानंतर पाच पानं घेऊन त्याला हळदी कुंकू लावायचं. नारळ घेऊन नारळाला पण हळदी कुंकू लावायचं, नारळाची पूजा करायची. नंतर कळशाला दीड हात घेऊन धागा लावायचा आणि हा मार्केटमध्ये लकीली आपल्याला मिळून जातो. नंतर कलश मी स्थापित केला आणि माझ्याकडून स्वस्तिक काढायचं विसरलं घाई गडबडीत. नंतर मी देवीचा मुखवटा कलशाला बांधून घेतला आणि देवीला वस्त्र परिधान केले आणि तिचे सगळे दागिने तिला घातले आणि तिच्यासाठी खूप मोठी अशी नथ पण आणली होती, कारण की तिचा एवढा मुखवटा साजेसा दिसत होता. नंतर तिला वस्त्रमाळा घातली. नंतर तिच्या डोक्यावर मी चुनरी ठेवली, एक वेणी पण वाहून घेतली. नंतर हळदी कुंकू लावलं आणि दोन तीन फुलं वाहिली. नंतर तिला ओटी पण भरून घेतली. ओटीचं सामान आणलं होतं. पाच वेळेस तांदळाने ओटी भरली, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिली आणि फुलं वाहिली. नंतर इथे मी घटस्थापना करत आहे. प्रथम मी एक ताट घेऊन त्याच्यात अक्षता टाकून हळदी कुंकू टाकून एक फुल वाहिलं. नंतर त्याच्यावर दोन केळीची पानं ठेवली. नंतर मी एक मटकं घेतलं, तुम्ही कलश पण घेऊ शकता, जिकडे जशी प्रथा ते घ्या. आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी पिण्याचं टाका, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा एक रुपया, सुपारी, हळकुंड आणि एक फुल वाहा. त्या कलशाला पाच वेळेस हळदी कुंकाच्या पट्ट्या ओढून घ्या आणि दीड हात धागा बांधून घ्या. नंतर पाच पानं घेऊन त्याला हळदी कुंकू लावून कलशामध्ये ठेवा. नंतर नारळ घेऊन त्याला पण हळदी कुंकू लावून ते कलशामध्ये अर्पित करा. तर इथं आपला घटस्थापनेचा कलश रेडी झालेला आहे. ताटावरती केळीची पानं हातरून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहिला. नंतर एक मातीचा थर दिला, त्याच्यानंतर सात धान्यांचे बिया आहेत ते टाकले. नंतर अजून एक मातीचा थर दिला. इथून पुढची प्रोसेस तुम्हीच पहा. इथे आपला घट मांडून झाला होता. नंतर कलश स्थापित केला. नंतर हा घटाला हळदी कुंकू वाहून एक फुल वाहिलं. नंतर कलशाला वस्त्रमाळा लावून एक फुल वाहिलं. नंतर आपल्या फर्स्ट पूजन गणपती बाप्पा स्थापित करा. तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहिलं. नंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करून त्याला हळदी कुंकू लावून वस्त्रमाळा लावून फुल वाहिलं. नंतर पानाचा विडा ठेवून हळदी कुंकू लावून एक फुल वाहून घेतलं. तर इथे आपली पूर्ण घटाची स्थापना करून झालेली होती. आणि कशी वाटली माझी घटस्थापनेचा व्हिडिओ ते नक्की कमेंट बॉक्समध्ये. नंतर मग मी यावेळेस रांगोळी वगैरे काढलीच नाही, मस्त जास्ती फुलं आणली होती, म्हणलं फुलाची रांगोळी काढावी. फुलाची रांगोळी काढून घेतली आणि इथे समया माझ्यापाशी दोन होत्या म्हणून मी दोन्ही लावलेल्या होत्या. तर मी इथे समया ठेवण्या अगोदर त्याला हळदी कुंकू लावून घेतलं. नंतर थोडंसं त्याला डेकोरेशन करण्यासाठी थोडंसं कडकडनी फुलं वगैरे लावली, तेल ओतून घेतलं आणि वात वगैरे लावून घेतला आणि मस्त असा पहिल्यांदा दिवा वगैरे घटासमोर लावून घेतला. नंतर उदबत्त्या लावून धूप वगैरे लावून इथं मस्तपैकी आपली घटाची पूर्ण स्थापना करून झालेली होती एक वाजायच्या आत. मग मी देवीला हळदी कुंकू लावून स्वतःला पण हळदी कुंकू लावून आणि इथं माझा नमस्कार करून घेतलेला होता. फायनली कलश स्थापित करून घट वगैरे स्थापना करून इथे सगळं माझं झालेलं होतं. नंतर टाइम होतो आरतीचा, आरती पण इथं मस्तपैकी करून घेतलेली होती. आणि मला आरती येत नव्हती, मी फर्स्ट टाइम पुस्तकातली वाचून आरती वगैरे केलेली होती आणि मला टी व्हीला लावायची होती, पण नंतर माझ्या लक्षात नाही राहिलं. मी टी व्हीला इथून पुढे सगळं टी व्हीलाच लावणार. आणि मस्त देवीला वगैरे धूप देऊन सगळ्या घरामध्ये धूप वगैरे फिरवलेलं होतं मी. आणि हो, तुम्हाला सांगायचंच विसरलं, घटाला जो माळेचा मान असतो ना पहिला तो पानांचा विड्याचा असतो, तोच लावलेला जातो आणि नऊ पाने घेऊन त्याची माळ तयार करून घटाला लावलेली जाते. आणि दुसऱ्या दिवशीपासून तुमच्यापाशी जे फुलं वगैरे काय असेल ते अवेलेबल तुम्ही लावू शकता. इथे सगळे घरातनं धूप वगैरे फिरवून घराच्या बाहेर धूप ठेवून आणि दिवा लावून घेतला. आणि मग इथे मस्त देवीला साखरेचा पहिला नैवेद्य दाखवून घेतला. हा इथून पुढे मी कशी मस्त पूजा केलेली आहे आणि जमली का ते पण सांगा. मस्त एकदम सिस्टमॅटिक पूजा वगैरे करून घेतलेली आहे.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर इथं तुम्ही माझी पूजा वगैरे पाहिलीच असेल. नंतर मग टायमिंग होतो देवाला पूजा वगैरे करण्याचा. आणि तुम्हाला सांगते, घट बसल्यानंतर ना देवाची पूजा वगैरे करून घेतात, नंतर नऊ दिवस देवाला पूजा वगैरे करत नाहीत असा रूलच आहे. तर मग नऊ पानं घेतले, त्याच्यावर सगळं देव वगैरे मांडून त्याला हळदी कुंकू वगैरे लावून फुलं वगैरे वाहून घेतली आणि इथं मस्त देवपूजा वगैरे करून घेतली, दिवाबत्ती वगैरे लावून घेतली. आणि मग इथे मस्त देवघराला हार वगैरे लावून इथं मस्त देवपूजा वगैरे करून घेतलेली होती. आणि हो, मी तोरण पण आणलं होतं दरवाजा लावून, नंतर तोरण पण लावून घेतलेलं होतं. इथं मस्तपैकी तोरण वगैरे लावून झालेलं होतं. इथं आमची गोगी किती नखरं करत होते पहा. आणि इथं फायनली माझी पूजा वगैरे मांडून झालेली होती. फायनली मी रिकामी झालेली होती त्या कामातून. तर इथे चला मग तुम्हाला माझ्या घराची छोटीशी होम टूर करते. आणि इथं मस्त पूजा वगैरे झालेली होती आणि सकाळपासून काहीच मी खाल्लेलं पण नव्हतं आणि देवीला मला नैवेद्य पण दाखवायचं होतं, म्हणून जे फराळाचं पापड्या वगैरे होत्या त्या सगळ्या तळून घेतल्यानंतर देवीला फराळाचा नैवेद्य वगैरे दावून घेतला. हा सातच्या दरम्यान ना एवढा बाहेर पाऊस पडत होता ना, मला थोडंसं सामान पण आणायला जायचं होतं, डेली वापरायचं घरातलं स्वयंपाक वगैरे बनवायचं, भाज्या थोड्या फळं वगैरे आणायचे होते, पण खूपच मोठा पाऊस पडत होता. नंतर संध्याकाळचा टायमिंग झालेला होता. इथं मस्त देवीची एकदा पूजा वगैरे करून घेतली होती. आणि हो, सकाळी माझ्यापाशी फळं नव्हते म्हणून मी संध्याकाळी जाऊन पाच फळं आणून देवीला ठेवले. तर मस्त देवीला हळदी कुंकू वाहून घेतलं, फुलं वगैरे वाहिली, दिवाबत्ती वगैरे करून इथं आरती वगैरे करून घेतली आणि फायनली इथं माझी पूजा वगैरे करून झालेली होती. तुम्हाला सांगितलं पण आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो होतो, फळं पण आणायची होती आणि मस्त अशी फळं वगैरे घेऊन आले आणि दोन तीन नारळ पाणी पण आणले होते गोगीला मला सागरला. आणि खूप नारळ पाणी असल्यामुळे एका ग्लासमध्ये ते जात नव्हतं म्हणून त्याला ट्रान्सफर करून घेतलं एका भांड्यामध्ये. आणि नंतर मी आणि सागर तिघांनी मिळून प्यायलो. आणि तुम्ही तर पाहिलंच असेल किती एवढा मोठा पूर्ण काचेचा जो जग असतो ना तो पूर्ण भरलेला होता, तुम्हीच पाहिला असेल. खूपच पाणी झाल्यानंतर मी माझ्यासाठी सकाळसाठी पण ठेवलेलं होतं, कारण की एवढं तर पाणी पिऊ शकत नाही आम्ही तिघं, थोडं थोडंच पिलो. आणि आता नवरत्न सुरू झालं आहे आणि मला तर टेन्शनच पडतं, माझं वेगळं बनाव, सागरचं गोगीचं तिघाचं तीन तीन आयटम बनावं लागतात. नंतर मग संध्याकाळच्या जेवणासाठी सागरला वांग्याची भाजी, भाकरी. आणि पहिला दिवस होता त्याच्यामुळं मी साबुदाण्याची खिचडीच बनवलेली होती. पहिल्या देवीला नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर आम्ही दोघांनी जेवण वगैरे करून घेतलेला होता. आणि तुम्हाला सांगते, पहिल्यांदाच आणि पहिल्याच दिवशी आणि माझ्या समयेमध्ये, दोन्ही समयेमध्ये ना अशी, आणि मला असं वाटतं की फुलं निर्माण झाले तर देव आपल्यावर प्रसन्न होतो ना, आपली भक्ती देवापर्यंत पोहोचते. आवडला का व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असे तुम्हाला नवरात्रीचे सगळे व्हिडिओ नऊच्या नऊ दिवसाचे बघायला मिळतील. भेटू मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. चलो बाय एव्हरीवन.